नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर आज मी इथे बनवते आहे एकदम खमंग खुसखुशीत हलका फुलका साबुदाणा वडा. साबुदाणा वडा तर यात नवीन काय, चला बघूया. त्यासाठी आपल्याला ना साबुदाणा भिजवायची गरज आहे ना बटाटे उकळवून घ्यायचे. अगदी इन्स्टंट हा साबुदाणा वडा इथे तयार होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. एकदम हलका फुलका खुसखुशीत असा तयार होतो. आणि विशेष म्हणजे घाईच्या वेळी तुम्ही जर अगोदर फ्रीजमध्ये तयार करून ठेवला तर तब्बल एक नाही दोन नाही तर जवळपास 5 ते 6 दिवस हा साबुदाणा वडा सहज टिकतो. त्यासाठी नॉर्मल आपला जो साबुदाणा असतो तो घ्यायचा आहे. तो मी इथे घेतलेला आहे 1 पाव. त्याला मिक्सरमध्ये जाडसर असं फिरवून घेतलेला आहे. अख्खा साबुदाणा राहिला नाही पाहिजे आणि एकदम बारीक पीठ पण तयार नाही झालं पाहिजे, अशी भरड आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. तशी मी इथे तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर हलकंसं पाणी शिंपडत शिंपडत आपल्याला याला पूर्ण ओलं करून घ्यायचं आहे. जास्तही पाणी घालायचं नाही, जेणेकरून याचा एकदम असा गोळा तयार होईल. साधारण अशा पद्धतीचं मोकळं सुटसुटीत असं आपल्याला याला भिजवून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 कप पाणी इथे लागलेलं आहे 1 पाव साबुदाण्यासाठी. आता बऱ्यापैकी हे ओलं झालं आहे, हे बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण इथे घेऊया कच्चे बटाटे. तर हो, इथे आपल्याला ना साबुदाणा भिजवायची गरज आहे 4 ते 5 तास आणि ना बटाटे उकडवून घ्यायची गरज आहे. अगदी इन्स्टंट तुम्ही अर्ध्या तासामध्ये हा वडा तयार करू शकता. तर कच्चे बटाटे मी इथे सालं काढून घेतलेले आहेत. त्याला असं आपल्याला किसून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हा असा बनवायला सोपा असल्यामुळं ना खरंच कोणीही सहज बनवू शकतं. आणि आता पहिल्यासारखं असं नाही होऊ शकत की हा चला साबुदाणा भिजवलेला नाही, मग आता मग साबुदाणा वडा कसा करायचा. पण असा वडा जर बनवला ना एकदम हलका फुलका पॉपकॉर्नसारखा हा वडा इथे तयार होतो. मग बटाटा किसून झाला की त्यामध्ये पाणी घालायचं. 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण यातलं पूर्ण स्टार्च आपल्याला काढून टाकायचं आहे. बटाटा चांगला स्वच्छ धुवून झालाय, आता थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर मस्त चटपटीतपणा स्पायसीनेस आणण्यासाठी इथे आपल्याला 1 कप शेंगदाणे घ्यायचे आहेत, अद्रक आणि गरजेनुसार हिरवी मिरची घ्यायची आहे. आता हे मिक्सरमध्ये जाडसर असं फिरवून घ्यायचं, याचा ठेचा तयार करून घ्यायचा. आता घेऊया किसलेला बटाटा, जो आपल्याला इथे घट्ट असा पिळून घ्यायचा आहे. अजिबात पाण्याचं प्रमाण त्यामध्ये राहिलं नाही पाहिजे, जेणेकरून आपलं हे जे साबुदाण्याचं मिश्रण आहे हे पातळ झालं नाही पाहिजे. त्यामुळे आपल्याला याला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. मस्त छान कुरकुरीत होतो आणि फ्लेवरही खूप छान लागते असा बटाटा घातल्याने. तर इथे सर्व बटाटा माझा पिळून झालेला आहे. त्यानंतर जी वाटून ठेवलेली चटणी होती ती घालायची आहे. आपल्या गरजेनुसार आवडीप्रमाणे घालायची. चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं काळी मिरी पावडर घालायची आवडत असेल तर. त्यानंतर घालूया 1 पाव चमचा आमचूर पावडर. हवं तर लिंबू घालू शकता किंवा दहीसुद्धा घालू शकता, पण त्याने काय होईल की हे जे बॅटर आहे किंवा हे मिश्रण आहे हे पातळ होऊ शकतं, म्हणून आमचूर पावडर शक्य असेल तर आमचूर पावडरच घाला. चवीनुसार थोडीशी साखर घालायची, ह्याला मिक्स करायचं. शेवटी त्यामध्ये थोडेसे आपण काय करूया, 1 चमचाभर जिरं घालूया, छान फ्लेवर येतो आणि चवीलाही खूप छान लागतात. तर नक्की तुम्ही जर उपवासाला खात असेल, चालत असेल तर तुम्ही नक्की घाला. कोथिंबीरसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने याला असं घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे. साधारण अशा पद्धतीचं याचं पीठ आपल्या इथे तयार झालं पाहिजे. चला, पीठ तयार झालं की एका कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. हवं तर तुम्ही इडली पात्राचा सुद्धा इथे वापर करू शकता. चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि मग तयार मिश्रणाचे एक छोटे छोटे असे गोळे घ्यायचे आहे लिंबूच्या आकारा एवढाले, कारण आपण हे एकदम छोट्या साईजचे म्हणजेच मिनी साबुदाणा वडा बनवणार आहोत, जो म्हणजे मस्त छान वाटते, हलका फुलका वाटते, अगदी पॉपकॉर्न सारखे हे वडे तयार होतात. साधारण अशा पद्धतीचं त्याला गोल आकार द्यायचा आणि हलकंसं त्याला चपटं करायचं. दिसायलाही छान दिसतात आणि खायला तर खरंच खरंच खूप छान लागतात. तर असे आता आपण हे वडे तयार करून घेऊया. करताना पण खूप मज्जा येते. तर आता इथे सर्व वडे तयार करून झालेले आहेत. पाण्याला सुद्धा छान उकळा आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता त्यावर आपण हे वडे अशी चाळणी ठेवून देणार आहोत आणि याला चांगलं शिजेपर्यंत वाफवून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही वडे वाफवले ना तर हे वडे साठवणीसाठी खूप सोपे जातात. करून ठेवले, घाईच्या वेळी जर तुम्ही असे करून ठेवले ना तर तुम्ही सहज कधीही याला तळून सर्व करू शकता किंवा खाऊ शकता. तर इथे आपले वडे चांगले वाफवून झालेले आहेत. गॅस बंद करायचा, वडे थंड होऊ द्यायचे. पण आता ह्या वड्यांसोबत खाण्यासाठी करायचं काय, तर मी इथे काय केलेलं आहे, मस्त असा एक हलकासा मठ्ठा तयार केलेला आहे. एक वाटी दही घेतलं, ज्यामध्ये मी चवीनुसार मीठ, काळी मिरी पावडर घातली, थोडीशी साखर घातली आणि आता याला आपण चांगलं फेटून घेऊया. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीचा मठ्ठा किंवा असं ताक जर बनवलं ना तर या वड्यांसोबत खरंच सांगते खूप छान लागतं. अगदी दही वड्यासारखा याचा फ्लेवर येतो. दही चांगलं फेटून झालं की त्यामध्ये घालायची आहे आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर आणि एक अर्धा चमचा जिरं पावडर घालायची आहे. खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर घालूया गरजेनुसार पाणी. पुन्हा त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तयार झाला आपला उपवासासाठी चटपटीत असा मठ्ठा. मग काय, आता इकडे वडेसुद्धा छान थंड झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. छान म्हणजे कुक पण व्यवस्थित झाले. मला माहिती आहे तुम्ही साबुदाणा वडे बऱ्याच प्रकारे खाल्ले असतील, पण या पद्धतीचे साबुदाणा वडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खरंच सांगते तुम्हाला खूप आवडतील, कारण आहेच ते इतके सोपे आहे ना बनवायला आणि खायला सुद्धा तितकेच चवदार आहेत. मग काय, शेवटी चांगल्या गरम तेलामध्ये हे साबुदाणा वडे उलटपालट करून खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचे वडे तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
खरं सांगते ना, तुमचा वेळही वाचेल, कारण घाईच्या वेळी ना ह्या गोष्टी होत नाही. म्हणून तुम्ही अगोदर प्रिपरेशन म्हणून हे वडे असे तयार करून ठेवू शकता आणि आयत्या वेळी असे खरपूस असे तळून देऊ शकता. काम अगदी सोपं होतं. मग काय, पॉपकॉर्न सारखे हलके फुलके खमंग खुसखुशीत असे मिनी साबुदाणा वडे आपले इथे तयार झालेले आहेत. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही सुद्धा या वड्यांचा आस्वाद नक्कीच घ्या आणि आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेल बटन क्लिक करायला विसरू नका. Thank you.